नमस्कार, Shri Swamisamarth. तुमचा बेडरूम या दिशेला तर नाही ना? जर असेल तर वास्तुशास्त्रानुसार असा त्रास जाणवणार. वास्तुशास्त्रानुसार या दिशेला बेडरूम असल्यास तणाव, निद्रानाश, अस्वस्थता आणि भीती या समस्याचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे संबंधित व्यक्तीला आरोग्याशी निगडीत समस्या उद्भवू शकतात. चला तर व्हिडिओमध्ये जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार घरातील कोणत्या कोपऱ्यात आणि दिशेला काय असावं यात फार महत्त्व आहे. कोणत्या दिशेला काय ठेवावं आणि काय नाही याबाबत वास्तुशास्त्रात उल्लेख आहे. मेहनतीशिवाय यश मिळत नाही आणि यशस्वीही होता येत नाही. मात्र यशस्वी होण्यासाठी जसं मेहनत करावी लागते तसंच नशिबाची साथ असणंही महत्त्वाचं ठरतं. तसंच तुम्ही आयुष्यात किती यशस्वी आहात किंवा होणार आहात यातही वास्तुशास्त्राची महत्त्वाची भूमिका असते. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही घरातील कोणत्या दिशेला काय ठेवता त्यानुसार तुमच्यावर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार कुठे काय ठेवायचं हवं तसं कोणत्या वस्तूची योग्य दिशा कोणती हे जाणून घेऊयात. आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य या चार उपदिशा आहेत. आग्नेय कोन म्हणजे पूर्व आणि दक्षिण या दिशेमध्ये स्नान होय. या दिशेला सूर्यकिरणाची तीव्रता अधिक असते. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार ही दिशा अग्नी तत्वाशी संबंधित आहे. या दिशेला सूर्यकिरणाची तीव्रता अधिक असल्याने कोणतीही वस्तू ठेवण्याआधी अनेकदा विचार करा. या वस्तू ठेवणं टाळा. त्यामुळे आग्नेय कोपऱ्यात कोनात लवकर गरम होणारी वस्तू ठेवू नये. तसेच ज्वलनशील वस्तू आणि विजेवरील उपकरणं या दिशेला ठेवू नयेत. या दिशेला लवकर गरम होणाऱ्या वस्तू आणि विजेवर उपकरणं ठेवल्यास घरात वास्तुदोष होऊ शकतो, ज्यामुळे कुटुंबावर संकट ओढावू शकतो. वास्तुशास्त्रानुसार अग्नी आणि पाणी हे एकमेकांची विरुद्ध तत्वे आहेत. त्यामुळे पाण्याशी संबंधित वस्तू आग्नेय दिशेला ठेवणं टाळावं. या दिशेला पाण्याची टाकी, बोरिंग, नळ किंवा हातपंप बसवू नये. तसंच केल्यास नकारात्मक परिणाम भोगावे लागू शकतात. तसेच संबंधित व्यक्तीला मानसिक तणावाचा सामना करावा लागू शकतो. बेडरूम कोणत्या दिशेला हवं? वास्तुशास्त्रानुसार आग्नेय कोन ही दिशा अग्नितत्वाशी संबंधित आहे. त्यामुळे आग्नेय कोनात बेडरूम नसावा. आग्नेय कोनात बेडरूम असल्यास तणाव, निद्रानाश, अस्वस्थता आणि भीती या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे संबंधित व्यक्तीला आरोग्याशी निगडीत समस्या उद्भवू शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.